नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण क्ले कोर्टच्या बादशाह राफेल नदालने टेनिसला अलविदा केला, म्हणजे त्यांनी राफेल नदालनी टेनिस खेळापासून निवृत्ती जाहीर केली, त्याबाबत माहिती पाहणार आहोत. तर क्ले कोर्टच्या बादशाहचा टेनिसला अलविदा, राफेल नदालची निवृत्ती. स्पेनच्या राफेल नदालला डेव्हिस चषक टेनिस टेनिस स्पर्धेत नेदरलँड्सच्या बोटिक व्हॅन डी झेड स्चुल्पने सहा चार, सहा चार असे पराभूत केले. डेव्हिस डेव्हिस चषकनंतर निवृत्तीची घोषणा त्याने अगोदरच केली होती. आता आपण मित्रांनो पाहणार आहे सर्वाधिक ग्रँड ग्रँड स्लॅम जिंकणारे टेनिस खेळाडू पुरुष कोण कोण आहे. तर नोवाक जोकोविचने चोवीस विजेतेपद जिंकले, राफेल नदालने बावीस विजेतेपद जिंकले, रॉजर फेडररने वीस विजेतेपद जिंकले, पोट सम्प्रासने चौदा विजेतेपद जिंकले, रॉय इमर्सनने बारा विजेतेपद जिंकले. हे होते मित्रांनो टेनिस खेळाशी निगडीत महत्त्वाची माहिती, म्हणजे राप राप क्ले कोर्टच्या बादशाह राफेल नदालने टेनिस खेळापासून निवृत्ती घेतली याबाबत ही माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.